राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो आले, व्हायरल झाले, व्हिडिओ आले. या राज्यामध्ये ना इतकी हैवानता असेल याचा स्वप्नात देखील कोणी विचार केला नसेल, अशी हैवानता आपल्यासमोर आली. त्या सगळ्या CIDच्या टीमचं आणि SITच्या टीमचं सगळ्यात मनापासून धन्यवाद की बाबा तुमच्या प्रयत्नामुळं, मेहनतीमुळं हे पुरावे आज राज्याला दिसले. कदाचित हे पुरावे तुम्ही नष्ट देखील करू शकला असता, परंतु तुम्ही तसं न करता हे पुरावे तुम्ही राज्यासमोर आणले, त्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की धनंजय मुंडे आता राजीनामा देणार आहेत. इवन देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलेला आहे आणि त्यांना असे आदेश दिलेले आहेत की धनंजय मुंडेंनी राजीनामा तात्काळ द्यावा. ह्या दोघांमध्ये आता डिस्प्यूट झालेले, वाद झालेले आहेत आणि या वादानंतर देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिलेले आहेत धनंजय मुंडेंना की तुम्ही आता राजीनामा द्या, आता इथून पुढे आम्ही तुम्हाला सांभाळू शकत नाही. कारण देवेंद्र फडणवीससारख्या व्यक्तीला देखील पाझर फुटला, ज्या व्यक्तीनं दगडाचं सोंग घेतलं होतं की मी दगड आहे, मला फरक नाही पडत, असं सोंग घेणाऱ्या व्यक्तीला देखील हे सगळे फोटो आणि व्हिडिओ बघून पाझर फुटला. त्यांना फुटणारच ना, अख्ख्या राज्यातल्या 14 कोटी जनतेला पाझर फुटला तर ते काय? ही हैवानताच इतकी क्रूर आहे ना की बघा ना, एका साईडला मी तुम्हाला फोटो दाखवत असेल, कदाचित नसेल बघितलं तर इकडे नसेल तर तुम्ही इंस्टाग्रामला मला बघा, मला हाय पाठवा, मी तुम्हाला फोटो पाठवेन. ही सगळी क्रूरता जी आहे ना, माणूस नाही ती लोकं. आणि ह्यांना जास्त वेळ आता ना हे करण्यासाठी म्हणजे सेशन कोर्ट, नंतर हायकोर्ट, नंतर सुप्रीम कोर्ट, नंतर राष्ट्रपती इथपर्यंत पोहोचू देऊ नका. कारण ह्यांना एक एक दिवस जिवंत ठेवणं हे देखील ह्या धर्तीवरती उपकार आहेत. आणि काल आमचे बजरंग बाप्पा सोनवणे बोलले की या हरामखोरांना, या हिजड्यांना तुम्ही फासावर लटकून 2-2.5 मिनिटात मृत्यू देणं हे त्यांच्यासाठी बक्षिसापेक्षा जास्त मोठं नाही आहे. ह्या हिजड्यांना तडपडून मारलं पाहिजे, ह्यांना वेदना झाल्या पाहिजेत की या समोरच्या व्यक्तीला कसं मारलं होतं. अशी काहीतरी कायद्यामध्ये तुम्ही तरतूद करा आणि मग ह्यांच्यासाठी वाटलं तर नवीन कायदा चालू करा. आता अर्थसंकल्प तुमचा सुरू आहे विधिमंडळामध्ये. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींना पाठिंबा देणाऱ्यांचं ना मला कीव येते, लाज वाटते, लाज. कारण ह्यांना पाठिंबा देणारे देखील ना हिजडेच आहेत. का अशा हरामखोरांना पाठिंबा देणारा दुसरा कोण असू शकतो? या सगळ्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांचा सगळ्यात मोठा धन्यवाद मी एका गोष्टीसाठी म्हणेन की राज्यातला इतका प्रचंड तीव्रता लक्षात घेऊन तुम्ही या सगळ्या प्रकाराला जनतेसमोर आणायचं धाडस केलं. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहेत म्हणून तुम्हाला हे सगळं क्रेडिट जाते. आणि एका गोष्टीचं तुमचं अपयश आहे की तुम्ही या सगळ्या प्रकरणातला एक हरामखोर आरोपी कृष्णा आंधळे याला तुम्ही अजूनपर्यंत पकडू शकला नाहीत. या गोष्टीचं मात्र वाईट वाटतं, अतिशय वाईट वाटतं. कारण तुमच्यासारखा गृहमंत्री असताना या राज्यामधला या तुमचं अहो सोडा, santosh Deshmukh एक सामान्य व्यक्ती होते, सोडून द्या, ते तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता होता, तुमच्या पक्षाचा बूथ प्रमुख होता आणि त्या बूथ प्रमुखाची इतक्या वाईट आणि क्रूरतेने हत्या केले, भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाची क्रूरतेने हत्या केले, हे भारतीय जनता पार्टीसाठी शर्माची गोष्ट आहे. लाजेनं तोंड त्यांचं काळं झालं पाहिजे, इतकी वाईट घटना आहे. ज्या भारतीय जनता पार्टीचं दिल्लीत सरकार आहे, देशाचं नेतृत्व ही भारतीय जनता पार्टी करते, राज्याचं नेतृत्व भारतीय जनता पार्टी करते, यासोबत 20 राज्यांचं नेतृत्व भारतीय जनता पार्टी करते. थू, तुम्ही साधा एका तुमच्या कार्यकर्त्याचा हत्याराला तुम्ही जर फासावर लटकवलं ना ह्या आठवड्यामध्ये किंवा ह्या 15 दिवसामध्ये, 3 महिन्यामध्ये, तर थू आहे तुमच्यावरती. अहो 20 राज्यामध्ये जर सरकार असताना, देशामध्ये केंद्रामध्ये जर भारतीय जनता पार्टीचं सत्ता असताना जर तुम्ही तुमच्या बूथ प्रमुखाची झालेली हत्या आणि या हत्या करणाऱ्या जे काही हिजडे नराधम आरोपी आहेत, हरामखोर आहेत, ह्या आरोपींना वाचवणारा यांचा गॉडफादर हा तुमच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसता आणि त्याच्यासोबत खिदळत खिदळत हसता, राज्याच्या जनतेचा तुम्ही अपमान करता. ह्या सगळ्यांचा गॉडफादर तुमचा मित्र आहे आणि त्या मित्राला वाचवण्यासाठी तुम्ही गेल्या 3 महिन्यापासून त्यांचा राजीनामा घेतला नव्हता. काय करणार आहेत पाशवी सत्तेला? जनतेच्या मनामधून जर तुम्ही उतरलात ना, सत्तेला तुमच्या आग लागो, काडीची किंमत नाही जनतेमध्ये जर तुमची इज्जत नसेल तर. आज 3 महिन्यानंतर हे सगळे फोटो आणि सगळ्या गोष्टी वाऱ्यासारख्या राज्यामध्ये पसरल्या, पूर्ण देशामध्ये पसरल्या, समाज माध्यमांवरती थू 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 व्हायला लागलेत फडणवीसची. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जाग आली आणि तुम्हाला वाटलं की आता dhananjay munde साहेबांचा राजीनामा घ्यावा, म्हणजे या सगळ्या प्रकरणाला जरा शांत करता येईल. आत्ता वाटतं तुम्हाला? 3 महिने झाले या गोष्टीला. आज 4 तारीख आहे, 9 तारखेला 3 महिने पूर्ण होतील. एकदा तरी विचार करावं तुम्ही, त्या santosh देशमुखांच्या परिवाराचा काय झालं असेल हे सगळे फोटोज वगैरे बघितल्यानंतर. अहो dhananjay Deshmukh तुटले हो, हिंमत नाही झाली त्यांच्यात आता बोलायची आणि टीव्हीकडे बघायची देखील त्यांची हिंमत होत नाहीये. नजर ऑटोमॅटिक खाली पडते त्यांची. म्हणजे ज्या छत्रपती शंभूराजांना आपण चित्रपटामध्ये बघितले की कशा प्रकारे झालेले हाल आणि ते अश्रू आले, त्याची पुनरावृत्ती आत्ताच्या काळामध्ये आत्ता आपल्या डोळ्यासमोर घडते आणि बघतोय आपण. किती भयानकता आहे. कुठल्या गोष्टीचा राग, पैशासाठी एवढं सगळं, खंडणीसाठी आडवा येतो म्हणून हे सगळं. अहो santosh देशमुखांची पाठीमागचं पाठीचं कातडं काढले, या santosh देशमुखांच्या छातीवरती तो हरामखोर नाचलाय, उड्या मारलेत, दिसतंय व्हिडिओमध्ये. तो प्रतीक घुले हरामखोर, त्याला ना असे ह्यांना ना मरेपर्यंत ना वेगळी काहीतरी शिक्षा द्या तुम्ही, त्यावेळेला राज्यातल्या जनतेचा आक्रोश शांत होईल. तो प्रतीक घुले माझ्या संतोष अण्णांनी पाणी मागितलं म्हणून मुतला तोंडावरती.
पायपनी मारतात, क्लचच्या वायरीनी मारतात, क्लचच्या वायरीनी गळ्याला बांधलंय तुम्ही गाडीला बांधता, अर्धनग्न करता, अर्धमेल्या अवस्थेत असताना तुम्ही म्हणता की आम्ही बाप आहे असं बोल, आम्ही बाप आहे म्हणण्यासाठी तुम्ही पाकिस्तानातले, तुम्ही पाकिस्तानात राहता, तालिबानी वृत्तीचे तुम्ही. आता पाकिस्तानी तालिबानी लोकांना देखील लाज वाटेल तुमचं हे कृत्य बघून. फडणवीस साहेब, ही हरामखोर जात माणुसकीमध्ये राहण्याची, माणसामध्ये राहण्याच्या लायकीचे नाही आहेत. कृपा करून हात जोडून विनंती, अशा हरामखोरांना रस्त्यावरती सोडून द्या पब्लिकच्या हातामध्ये. कायदेशीर तुमच्या न्यायाला आणि फाशी द्यायला 20 वर्ष लागतील. आणि हे फक्त 5-6 जे पकडलेत ना, हे एवढेच नाही आहेत. ह्यांचं समर्थन करणारे ह्यांच्यासारखे असंख्य बाहेर आहेत, कारण तुम्ही त्यांच्या गॉडफादरला वाचवताय. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही एक गोष्ट जाणून बुजून आणि चातुर्याने केली, ते म्हणजे वाल्मिक कराडला वाचवण्याचं काम केलं तुम्ही. या सगळ्या प्रकरणामध्ये जे चार्जशीट दाखल केली त्याच्यामध्ये काय सांगितलं, वाल्मिक कराडनी आदेश दिले, santosh Deshmukh जर आडवा आला तर त्याला आडवा करा. तुझ्या बापाचा आहे का तो? बापाचं राज्य आहे? काही गोष्टींच्या मर्यादा आहेत म्हणून ना, नाहीतर ह्या हिजड्यांची अवकात नाही या राज्यामध्ये आणि ह्या माणुसकीच्या जातीमध्ये राहण्याची. फडणवीस साहेबांबद्दल देखील वाईट वाटतं मला. तुम्ही चुकीच्या माणसाला समर्थन देत होता आणि तुमचा मित्र जरी असला ना, चुकीचं कार्य केलेलं आहे, चुकीच्या लोकांना सांभाळलंय आणि चुकीच्या लोकांना मोठं केलंय. मी का धनंजय मुंडेंचं नाव घेतो तुम्हाला माहिती आहे? हे कृष्णा आंधळे, हे सुदर्शन घुले, प्रतीक घुले ही नावं घेण्याच्या देखील लायकीचे नाही ते हरामखोर. ह्यांचा बाप कोण? वाल्मिक कराड. वाल्मिक कराडने यांना मोठं केलं. वाल्मिक कराडला कोणी मोठं केलं? वाल्मिक कराडने 2 नंबरचे पैसे आणून कोणाला दिले? आज इतक्या सगळ्या करोड रुपयाचे प्रॉपर्टीत कोणाला दिले? इतके गंभीर गंभीर आरोप झाले, फडणवीसांनी एक चौकशी लावली त्यांच्यावरती? किती मित्रांना वाचवणार आहेत? ही राक्षस आहेत ना. आज santosh Deshmukh आंना मारलं, उद्या कुणालाही मारू शकता ना. तुम्ही असं नका समजू तुम्ही वाचवलं म्हणून तुम्ही वाचलात. ह्यांना जर तुम्ही हवा दिली ना आणि ह्यांना जर मोठं केलं ना, वाल्मिक कराडने यांना मोठं केलं ह्या सगळ्या हरामखोरांना. अहो ह्या हरामखोरांना कायद्याची आणि ह्यांच्या गॉडफादरचं एवढं अभय होतं, यांनी हत्या झाल्याच्या दुसऱ्या दिवशी स्टेटस ठेवले, बाप तो बाप रहेगा. तुमच्या नाकावर टिचून ठेवलेले त्यांनी स्टेटस. आमचं कोणी वाकडं देखील करू शकत नाही, कारण आमचा बाप, आमचा गॉडफादर ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा जवळचा घनिष्ठ कनिष्ठ मित्र आहे.
विचार करा कशा प्रकारचं तुम्ही राज्य चालवताय आणि कशा प्रकारचं गृह खातं तुमचं काम करतंय. इतकी क्रूर हत्या केल्यानंतर या आरोपींना भीती वाटत नाही तर ते आसुरी आनंद घेतात. फोटो बघितले माझे संतोष अण्णा देशमुखांचं अर्धमेल्या अवस्थेत येते, त्यांना कळत नाहीये काय करावं आणि हरामखोरांची अवलाद त्यांच्यासोबत सेल्फी घेते. आणि तो वाल्मिक कराड भले या चार्जशीटमध्ये ते अवॉइड केलेले, पण वाल्मिक कराडनी हे सगळं व्हिडिओ कॉलवरती व्हिडिओ बघितलेले आहेत. आणि हे सुदर्शन तो आहे ना, सुदर्शन तर देवाचं नाव आहे आमच्या, कशाला नाव घेऊन खराब करू. हा घुले नावाचा जो व्यक्ती आहे ना, हा सेल्फी घेताना दिसतोय त्याच्यासोबत. ह्यांना खरंच सांगतो, मनापासून सांगतो, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, ह्यांना फाशी देऊन 2 मिनिटात त्यांचं आयुष्य संपवू नका. अशी काहीतरी कायद्यामध्ये तरतूद करा, किंवा जर कायदा नसेल तसा मान्य करत तुम्हाला तर ह्या हरामखोरांना ना फक्त समाजामध्ये सोडून द्या. समाज ह्यांच्या कसा ह्यांना लावू शकतो ना, लावेल. एक एक तुकडा देखील तुम्हाला बघायला भेटणार नाही, एक एक इंच देखील तुम्हाला ह्यांच्या शरीराचं कुठं बघायला भेटणार नाही. एवढी जबाबदारी ही समाजाची आहे. तुम्ही फक्त ह्या हिजड्यांना समाजामध्ये सोडा. हे सगळे फोटो बघितल्यानंतर जर बघितले नसतील तर मला इंस्टाग्रामला हाय पाठवा. काही रिस्ट्रिक्शन येतात यूट्यूबवरती हे फोटो टाकल्यानंतर, त्याच्यामुळे टाकलं जर नाही तर इंस्टाग्रामला हाय करा, मी तुम्हाला फोटो नक्की पाठवेल. आणि फोटो बघितल्यानंतर ना मनापासून हात जोडून विनंती आहे, जर तुमच्या मनामध्ये काळजामध्ये दम असेल ना, धमक असेल हे सगळे फोटो बघायचे तरच तुम्ही हे फोटो बघा, नाहीतर फोटो बघू नका, कारण फोटो बघितल्यानंतर तुम्हाला झोप देखील येणार नाही. 15 व्हिडिओ बनवलेत. फडणवीस साहेब, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्याबद्दल धन्यवाद. 3 महिन्यानंतर तुम्हाला जाग आली त्याच्यासाठी धन्यवाद. आणि सगळे पुरावे जनतेसमोर मांडले, व्हिडिओ बाहेर काढले, फोटो बाहेर काढले, त्यासाठी तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. फक्त आता ह्या हरामखोरांना वाल्मिक कराड सहित धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा घेऊ नका, त्याच्या आमदारकीचा देखील राजीनामा घ्या. ह्या व्यक्तीने ह्या सगळ्या लोकांना मोठं केलेलं आहे आणि ह्या व्यक्तीनं हे व्यक्ती अजून लोकांना मोठं करू शकते. हे तर काय 4 फक्त फांद्या आहेत, मेन झाड आहे ना हे मुंडे साहेब आहेत, मुंडे मेन झाड आहे, ह्यांचे हे फांदे आहेत. वाल्मिक कराड मोठी फांदी, हे सुदर्शन घुले, हे सगळे हे छोट्या छोट्या फांद्या आणि अशा असंख्य फांद्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हे सगळे नष्ट करायचं असेल तर झाडाच्या खोडावर तुम्हाला घाव घालावा लागेल. मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन काय राज्यावर उपकार करता का? आमदारकीचा राजीनामा घ्या आणि यांना जेलमध्ये टाका सह आरोपी करून.
त्या पोलिसांनी, ज्या पोलिसांनी या सगळ्या गोष्टींना समर्थन केले, साथ दिले, त्या पोलिसांना देखील या फासावरती चढवलं पाहिजे ह्या सगळ्या केसमध्ये सहआरोपी करून. आता तरी जागे व्हा, आता तरी या घटनेची तीव्रता समजा. अहो santosh Deshmukh मरू द्या तिकडे, सामान्य माणूस तुमच्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होता. ज्या भारतीय जनता पार्टीला तुम्ही छाताडावरती घेऊन नाचतात मिरवता त्या पक्षाचा बूथ प्रमुख होता, म्हणून तरी कारवाई करा. हात जोडून विनंती तुम्हाला. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.